आज Congress पक्षाचा जे मराठवाड्यामधून तीन खासदार निवडून आले, त्यांचा सत्कार समारंभासाठी जे पक्षश्रेष्ठी आलेले आहेत त्यांच्यासमोर औशाची जागा आम्हाला Congress ला सुटावी याच्यासाठी आम्ही जवळपास सव्वा चारशे गाड्याचा ताफा घेऊन आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय Shrishailदादा उटगे यांना उमेदवारी द्यावी, औशाची जागा Congress ला सोडावी यासाठी आम्ही जवळपास सव्वा चारशे गाड्याचा ताफा घेऊन इथं आलेलो आहोत.
हे जागा शिवसेनेची आहे असं म्हणतात शिवसैनिक.
ही पारंपरिक हा मतदारसंघ हा Congress चाच आहे आणि तब्बल म्हणजे कंटिन्यू फक्त दोन वेळेस आणि आत्ताच्या एक तीन वेळेस फक्त जागा ही दुसऱ्या पक्षाला गेली. परंतु जसं देशाला स्वातंत्र्य मिळाले तसं हा Congress चा बालेकिल्ला आहे Ausa, तर ही जागा आम्हाला Congress लाच सुटावी आणि ह्या जागेतून उमेदवारी आदरणीय जिल्हा Congress चे अध्यक्ष Shrishailदादा उटगे यांनाच उमेदवारी मिळावी अशी आमची मागणी आहे.